कर्जत तालुक्यातील भलेवडी परिसरातील साई लीला रिसॉर्ट येथे फिरायला आलेल्या नालासोपाऱ्यातील तरुणाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना 27 जून रोजी घडली होती. तब्बल 3 महिन्यांच्या विलंबानंतर अखेर रिसॉर्ट मालक गुरु तोरसे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या विलंबामुळे प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार 18 वर्षीय कवीन पारकर हा आपल्या 6 मित्रमैत्रिणींसह वीकेंडला मौजमजा करण्यासाठी कर्जत येथे आला होता. सायंकाळी रिसॉर्टच्या स्विमिंग पूलजवळ असलेल्या लोखंडी झोपाळ्याला हात लागताच त्याला प्रचंड विजेचा झटका बसला. त्याच्या मित्रांनी तात्काळ रायगड हॉस्पिटल डिकसळ येथे दाखल केले. मात्र डॉक्टरांनी कवीनला मृत घोषित केले. घटनेनंतर रिसॉर्ट मालक गुरु तोरसे यांनी जबाबदारी नाकारत ही मुले दारूच्या नशेत होती असा दावा केला. मात्र पोलीस तपासात घटनास्थळी असुरक्षित विद्युत जोडणी असल्याचे स्पष्ट झाले. लोखंडी पाळण्याला चुकीच्या पद्धतीने जोडलेली वायरिंग यामुळेच विजेचा प्रवाह थेट झोपाळ्यावर उतरला आणि कवींचा मृत्यू झाला असे तपासात समोर आले आहे. गुरु तोरसे यांनी हे रिसॉर्ट मुंबईच्या धनिक सरिता पुरुषोत्तम यांच्याकडून भाडेतत्वावर घेतले असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान मृतकाच्या पालकांनी न्यायासाठी अनेकदा कर्जत पोलीस ठाणे आणि प्रशासन कार्यालयांच्या फेऱ्या मारून पाठपुरावा केला. मात्र तातडीची कारवाई न झाल्याने ते निराश झाले. अखेर 3 महिन्यानंतर कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. हा गुन्हा भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 106 आणि 238 अंतर्गत दाखल करण्यात आला आहे. सध्या या प्रकरणाचा तपास कर्जत पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस निरीक्षक मनीषा लटपटे या करत आहेत. मात्र आरोपी गुरु तोरसे याला अद्याप ताब्यात घेण्यात आलेले नाही. स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांनी या घटनेवर तीव्र संताप व्यक्त केला असून रिसॉर्ट मालकावर कठोर कारवाई व पीडित कुटुंबाला नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.